आम्ही दिनांक सव्वीस सव्वीस पाच दोन हजार पंचवीसपासून कामगार आणि व्यापारी मागणीसाठी विठ्ठल सहकारी साखर कारखाना विरोधात आणि त्यांच्या चेअरमन विरोधात आता आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो. साखर आयुक्त साखर संकुलच्या गेटवरती आम्ही बसलो होतो, परंतु आज आमच्या आमरण उपोषणाच्या अठराव्या दिवशी कारखान्यांनी आम्हाला चर्चेअंती पंधरा लाख रुपये आमच्या खात्यावर जमा केलं आणि उर्वरित रक्कम कारखान्यावर येऊन आपण बसून तोडगा काढू असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही आमच्या आमरण उपोषणाच्या अठराव्या दिवशी उपोषण आम्ही मागे घेत आहे. ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील मनोज दादा यांनी मराठा आरक्षणासाठी सतरा दिवस कंप्लीट आमरण उपोषण केलं, त्याच पद्धतीनं आम्ही त्यांच्याही पुढे जाऊन एक दिवस वाढवून आम्ही सरळ अठरा दिवस आमरण उपोषण करतो आहोत. ते आमच्या शेतकऱ्यासाठी, कामगारासाठी आणि व्यापाऱ्यासाठी जे आम्ही आमरण उपोषण केलं त्याच्या आमरण उपोषणाला आज खऱ्या रूपानं यश प्राप्त झालेलं दिसून आलं आणि कामगारांना जवळपास साडेतीन कोटी रुपये वर्ग करण्यात आले आणि उर्वरित बत्तीस कोटी रुपये जे आहेत टोटल त्यांचं येणं बाकी ते मार्ग त्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू फुललं ते माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं, कारण ह्या वयामध्ये त्यांच्या चेहऱ्यावर पासष्ट सत्तर वर्ष वयांचे जे सेवानिवृत्त कर्मचारी होते त्यांना परत कामावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना जे बाकीचं पेमेंट मिळण्याचा मार्ग जे मोकळा झाला आणि त्यांना ह्या वयात ज्या गोळ्या, औषधं, दवाखाना ह्यासाठी जे पैसे लागणार होते त्यासाठी खऱ्या अर्थानं खऱ्या रूपानं पैसे प्राप्त उपलब्ध झाले आणि त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसत होता तेच माझ्या खऱ्या उपोषणाचं, आमरण उपोषणाचं आज अठरा दिवसाचं जो उपोषण केलं त्याचं खरं फलित म्हणावं लागेल. आणि महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आज अठरा दिवस साखर आयुक्तांचा इतका दबाव आणला होता, पोलीस स्टेशननी आम्हाला बऱ्या प्रकारे सहकार्य केलं, बऱ्या साखर आयुक्तांनी दबाव आणून आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या कुठल्याही दबावाला आम्ही न जुमानता आम्ही जोमानं, आम्ही निर्धारानं, आमच्या आत्मविश्वासानं जे अठरा दिवस उपोषण केलं त्या उपोषणामध्ये आम्हाला स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अस अमरभाऊ कदम असतील, माढा तालुका शिवसेना अध्यक्ष, शहर तालुका अध्यक्ष मुन्नांना साठे असतील, त्यानंतर आपल्या पंढरपूर विठ्ठल परिवाराचे नेते युवराजदादा पाटील असतील, यांनी आम्हाला आमचं आत्मबल खचू न देता आम्हाला उभारी देण्याचं काम केलं. त्याचबरोबर आज माझ्याबरोबर असणारे शेतकरी संघटनेचे भावली सावळे, आमचे ब बंधुराज शीतलकुमार भालेराव आणि माझे दोन चिरंजीव आदित्य भालेराव आणि अजिंक्य भालेराव आणि खऱ्या रूपानं मला जे माझा आत्मविश्वास, आत्म आत्मबल वाढवलं ती माझी अर्धांगिनी अनुजा, तिनं माझं जे ह्या गोष्टी ज्या केल्या त्याच्यामुळं मी ही ल लढा लढू शकलो आणि सर्वांनी केलेल्या सहकार्यामुळं, कर्मचाऱ्यांनी दिलेल्या मला आत आत्मविश्वासामुळं मी अठरा दिवस कंप्लीट करू शकलो. आणि ज्याप्रमाणे मनोजदादा जरांगेंना जसं यश आलं तसं माझ्याही आमरण उपोषणाला चांगल्या प्रकारे यश आलं. हे बघून खरंच मला आज आमरण उपोषण केलेल्याचं फार मोठा आनंद होतोय आणि मी अठराव्या दिवशी माझं आमरण उपोषण स्थगित करतोय, एवढंच मला सांगावंसं वाटतं.